नमस्कार, एस पी न्यूज मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत.
अयोध्येमध्ये बावीस जानेवारीला भगवान प्रभू रामचंद्र यांच्या जन्मभूमीमध्ये राम मंदिर मूर्ती स्थापना होत आहे. त्यानिमित्ताने गावोगावी कलश दिले जात आहेत, अक्षदा कलश दिले जात आहेत. त्या कलशांचं वितरण वेगवेगळ्या परिसरामध्ये चालू आहे. तालुक्यामध्ये शिरसगाव, तिळवणी, उक्कडगाव, आपेगाव, सावळगाव, गोधेगाव, गोयेगाव, तळेगाव मळे, कासली, पळेगाव, करंजी, ओगदी, अंचलगाव, बोलकी, खिर्डी गणेश या सर्व गावांना दिनांक बावीस बारा या दिवशी कलश आहे. या कलश वितरणाकरिता शिरसगाव या ठिकाणी आम्ही सायंकाळी चार वाजता बावीस तारखेला येणार आहोत आणि त्या ठिकाणी त्याआधी मिरवणूक होईल. त्यानंतर ज्या गावांची मी नावं घेतली त्या गावांना अक्षदा कलश वितरण केलं जाईल. आणि आपण सर्वांनी बावीस जानेवारी या दिवशी आपापल्या दारासमोर गुढ्या उभारायच्या आहेत आणि दीपोत्सव आपल्याला ज्याप्रमाणे आपण दीपोळी आपण दीपोळी साजरी करतो त्याप्रमाणे उत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. कारण पाचशे वर्षानंतर हा एक योग आलेला आहे आणि आपल्या पिढीमध्ये आपल्याला ही पर्वणी आहे. आपण सर्वांनी अवश्य याचा लाभ घ्यावा आणि आनंदही घ्यावा. सर्वांनी बावीस जानेवारीला गुढ्या उभारून दीपोत्सव साजरा करायचा आहे आणि कलश वितरण हे बावीस डिसेंबरला आपण करणार आहोत शिरसगाव या ठिकाणून. तर शिरसगावला सायंकाळी चार वाजता आम्ही त्या